नमस्कार महाराष्ट्र. पोलीस प्रशासनाच्या पाठपुराव्याला यश. आखाडा बाळापूर येथील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणे हटवली. आखाडा बाळापूर येथील मुख्य नांदेड हिंगोली महामार्ग, बाळापूर ते बोल्डा राज्य रस्ता, बाळापूर ते शेवाळा महामार्गावरील झालेले अतिक्रमण काढण्यासाठी आज सुरुवात झाली. दुकानदार आणि इतर छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी रस्ता व्यापल्यामुळे रस्त्यावरून चालणे सुद्धा अवघड झाले होते. अनेक व्यापाऱ्यांनी आपले बस्तान रोडवर आणल्यामुळे मोठ्या प्रमाणात याचा त्रास पादचारी आणि वाहनांना होत होता. याकडे कायम दुर्लक्ष झाल्यामुळे अनेकांनी मजबूत दुकाने करून अतिक्रमण केले होते. रस्त्यावर सुद्धा साहित्य ठेवण्यात येत असल्यामुळे अनेक वेळा अपघाताला निमंत्रणही मिळाले. यामुळे अनेक वेळा वाहतूक कोंडी होऊन पोलीस प्रशासनाची डोकेदुखी वाढत होती. याबाबत पोलीस प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभाग व ग्रामपंचायत यांच्याशी पत्रव्यवहार करून ठोस भूमिका घेतली. सार्वजनिक बांधकाम विभागाने सर्व अतिक्रमण धारकांना नोटीस बजावत अतिक्रमण काढण्यास लेखी स्वरूपात सांगितले होते, परंतु बऱ्याच जणांनी नेहमीप्रमाणे दुर्लक्ष केले होते. आज पोलीस बंदोबस्तात सार्वजनिक बांधकाम विभागाने अतिक्रमणे काढली आणि रस्त्याला मोकळा श्वास घेता आला. यावेळी बाळापूरचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवते, पोलीस उपनिरीक्षक गोटके, बीट जमादार शेख अन्सार, शिवाजी पवार, अतुल मस्के जोगदंड, राठोड ठाकूर, चव्हाण घोंगडे आदींसह हिंगोली येथून पोलिसांचे एक पथक मागवण्यात आले होते. यामुळे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. N मराठी न्यूजकरिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.